सतत अ ऑडिट वर्ग असणारी खेड तालुक्यातील एकमेव पतसंस्था म्हणजे श्री अरिहंत नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित राजगुरुनगर. आमच्या सर्व ठेवीदार, हितचिंतक, सभासद तसेच खेड तालुक्यातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. संस्थेच्या आजपर्यंतच्या पारदर्शक कारभारामुळे आतापर्यंत एकूण एक्कावन्न कोटींचा ठेवींचा टप्पा पार. तसेच आमच्याकडे टू व्हीलर लोन, सोने तारण लोन, कार लोन व सर्व प्रकारचे व्यावसायिक कर्ज त्वरित उपलब्ध आणि सर्वात जास्त म्हणजेच नऊ टक्क्यांपर्यंत ठेवींवर व्याजदर. आमचा पत्ता श्री अरिहंत नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, गणेश चौक, राजगुरुनगर. आमचा संपर्क नऊ तीन पाच सहा शून्य तीन आठ दोन दोन सहा.
अहो किरण कोण नाही, तुम्ही ग्रामपंचायत मध्ये ग्रामसेवक आहेत, किरण नाही.
किरण काय सरपंच आहे का?
ग्रामसेवक किरण आहे का तुम्ही आहे?
तो नाव कसं काय घेते?
ते काम करते.
त्याचा विषय येत नाही त्याच्यात, तो त्याच्या कामाला आहे, तो त्याचं काम करतोय ग्रामपंचायत मध्ये.
ए अभिषेक ऐक, तू गावातला आहे, गावळ क्षेत्र कसं आहे आज?
हा हा
तिथं माणसाला जाता येते का अजून पण?
आजही चालता येत नाही.
आणि त्या क्षेत्राचं नाव नाही अजून.
तिथं गेले का तुम्ही? तिथं का नाही गेले तुम्ही?
ते शेतकरी माहिती आली नाही आमच्या.
कशी काय माहिती तुम्ही द्यायला पाहिजे ना काहीतरी.
अहो तुम्हाला गव्हर्नमेंटच्या सगळ्या गोष्टी आहेत राव.
ठाकरवाडीतून एकच शेतकरी होता का तुम्हाला?
आकडा तुम्ही कसं
ठाकरवाडीतून एकच शेतकरी का?
एकच शेतकरी अख्खा.
उपसरपंच आहे म्हणून एकच शेतकरी का? बाकी बाकी आदिवासी लोक राहिलाच नाहीत का?
जसं कसं आहे, जेवढी लोक लोकांची सदस्यांची वगैरे नाव केलं नाही, सदस्यांची नाव जे काही
माहिती पुरवायचं काम कुणाचं आहे? माहिती माहिती पुरवायचं नाव कुणाचं आहे?
अहो ते बॉडी गेली गाढवाच्या गांडीत, तुम्हाला मी स्पष्ट बोलतोय. आज गावळ क्षेत्र असं आहे, तिथं उभं राहता येत नाही, चालता येत नाही. आम्ही दरवेळेस इन्शुरन्स भरतोय. आम्ही शेतकरी असून बावळटे का? का नाही आम्ही करीत? तुम्ही आज जर सगळ्या गोष्टी तुम्ही अभ्यास करा ना गावचा.
नाही, कुठे चुकून राहिले मग ते आता आपण करतोय ना.
चुकून कसं काय? ऐका ना, बहात्तर नाही चुकून, त्या बहात्तर पैकी एकही चुकून नाव नाही आलं का तुमच्याकडून? बाकी बहात्तर सगळी बरोबर होते का?
अहो, आपल्या गावाला भटा जायला असं आता
अहो गावळ पट्टीत चालता येत नाही कुठे.
आम्ही राहिलो तिकडे दोघांचे आता तर आमचं नाही घातलं ना.
आणि अंदाजे उचलली यादी आणि केली.
कुणाच्या सांगण्यावर केली यादी तुम्ही?
नाही नाही, ते सर्व सदस्यांनी माहिती दिली, किरण कोणतं
कोणत्या सदस्यांनी? नावं सांगा.
कोण सदस्य होता नाव सांगा सदस्य.
संतोष गडून दिले ते.
हा, काय माहिती की एवढेच बहात्तर शेतकरी आहेत. हा, बाकी शेतकरी नव्हते का?
हा, आणि त्याच्या
ठाकरवाडीत एकच शेतकरी आहे का अख्ख्या?
एकच शेतकरी का ठाकरवाडीत?
त्यांना बोलवलं सरपंचांनी पण अं, यादी दिली होती, सरपंचांना पण यादी दाखवली होती.
कोणत्या? बर, हा
हा, विठ्ठल गोडे होते का गावात?
किरण कोणतरी माहिती दिली.
हा, विठ्ठल शेठ होते का बनवताना?
किरण कोण
ही बहात्तर नावं का विठ्ठल शेटनी सांगितलं का ह्या बहात्तर पैकी चार नावं घे बाबा, तुम्हाला सांगितलं का तुम्हाला विठ्ठल?
त्यांनी अं, एक नाव सुचवलं होतं.
एक नाव सुचवलं, एकाहत्तर कुणी सुचवली?
पण विठ्ठल सरपंचाने एकच नाव सुचवलं का?
नाही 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 बहात्तर नाव यांनी यादी बनवून फायनल केली.
नाही, तुम्ही एकच सुचवलं का
हा,
दोन मिनिट आहे, दोन मिनिट
सरपंच?
दोन मिनिटं दोन मिनिटं.
आहे माझं. बहात्तरची यादी यांनी मला फायनल पाठवली.
हम्म
कारण मी चार पाच त्यांना फोन करतो, लास्ट दिवस होता त्यांना पुढे यादी फॉरवर्ड करायची होती.
हम्म
त्या दिवशी मी आपली फक्त नुसती नाव यादी वाचली, त्यात बबोज त्यांचं एक नाव टाकलं मी फक्त, बरोबर.
हम्म हम्म
यांनी यादी पाठवली, पण मी ते रकमा पाहिलंच नव्हतं ना, बाबा रकमा कोणा किती टाकलं कोणा किती टाकलं.
हम्म.
हा,
ठाकरवाडीतून एकच शेतकरी होता का?
पाणी कशी गेली? समजा दोंडी भाऊचं नाव घेतलं ना, दोंडी भाऊची पाणी कशी गेली शेतात जाऊन तुम्ही सांगा आम्हाला. कधी केली?
ते क्षेत्र कुठे ते तरी सांगा.
तारीख आहे का तुमच्याकडे?
मी ट्रॅक्टरवाला आहे, मला माहिती आहे क्षेत्र कुठे आहे.
जिओ टॅगिंग केलं का त्या दिवशी? जिओ टॅगिंग केलं का? ओ बोलू द्या ना, थांबवता का बोलता तुम्ही लोकांना?
काय बोलायचं? अरे आप ट्रॅक्टरवाला क्षेत्र माहिती असते, कोणाच्या वावर कुठं जाते ठाकरवाडी, मी पण
ठाकरवाडीत जाऊन दोन मिनिट, ठाकरवाडीत जाऊन पाणी केली का तुम्ही?
कामाच्या याच्यामुळे मला शेवटी जाता आलं नाही.
जात असतो.
मग नाव कसं काय घेतलं एकाच शेतकऱ्याचं?
त्या सदस्यांनी जशी जेवढी माहिती दिली हो सदस्य नाही नाही माहिती दिली बरोबर आहे, माहिती
सदस्य कसे काय देऊ शकतात? ग्रामसेवकाचं काम सदस्य कसं काय करू शकतो?
ऐका ना, तुम्ही सर्व सदस्य कसं काय म्हणता?
देऊ शकतो मी. हा सर्व नाही, आता संतोष गवतेंनी माहिती दिली म्हणून ते अं, घेतलं.
सर्व मग यांची यांची मंडळी सद- सदस्य आहे, यांनी काहीच सांगितलं नाही. हा, मग एकाच एकाच माणसाला सांगा, तुम्ही सगळी बहात्तर नावं घेतली याचा अर्थ बरोबर ना?
एका व्यक्ती सरपंचाला पण दाखवलं की नाही?
कधी यादी झाल्यावर
झालं, पण त्याच्यात काय चेंज करण्यासारखं होतं त्याच्यामध्ये, असं काय नाही.
ही बहात्तर नाव आहेत सगळी कॅन्सल करून नवीन नावं पहिल्यापासून सुरुवात करायची तुम्ही आणि पाहणी करून पाणी
ते एक्सेल शीट होती, एक्सेल शीट
अहो सर, तुम्हाला फायनल यादी पाठवली तुम्हाला फायनल.
करून.
आता मला वाटतं तुम्ही ते फॉरवर्ड केलेली आहे माझं.
फायनल, पण ती काय आता ते एक्सेल शीट आहे शेवटी, त्याच्यात काय
हो, पण त्याच्या आधी चार दिवस मी तुम्हाला म्हणत होतो ना, यादी पाठवा, यादी पाठवा, करा पाठवा तुम्ही. तर यादी तिच्या आधी चार दिवस बनवली. चला चला थांबा.
तुम्ही पण अजून काही नाव.
राजगुरुनगरच्या वैभवात भर घालणारा प्रोजेक्ट म्हणजे सुविधा प्रॉपर्टीज निर्मित स्नेहवन सोसायटी. या दीपावली निमित्त खास ऑफर म्हणजे दिनांक तीस नोव्हेंबर पर्यंत प्लॉट बुकिंगवर एक मोबाईल किंवा एका व्यक्तीसाठी परदेश दौरा मोफत. प्रत्येक खरेदीवर सरकारी नियमानुसार स्वतंत्र सातबारा. तर ह्या दीपावलीला तयारी करा तुमच्या आणखीन एका प्रॉपर्टीची. आमचा पत्ता स्नेहवन सोसायटी, नियर साई सोसायटी, खंडोबाचा माळ, राजगुरुनगर. तर आजच संपर्क करा आठ सहा शून्य शून्य दोन शून्य आठ शून्य दोन शून्य.